गॅरंटीने सांगते, या पद्धतीचा कोळंबी मसाला तुम्ही कधी खाल्ला नसेल, या पद्धतीने नक्कीच ट्राय करून बघा. तर मी इथे कोळंबी स्वच्छ धुवून ठेवून घेतली. नंतर एका पॅनमध्ये एक चमचा तेल टाकून घेतलं. लसूण, आलं, कांदा, जिरं आणि इथे काळी मिरे टाकून हा मसाला चांगला परतून घ्यायचा. हलकासा कलर चेंज होईपर्यंत परतून झाला. नंतर याच्यामध्ये कोथिंबीरच्या काड्या टाकून घ्यायच्या, याची टेस्ट खूप छान येते. नंतर हे परत कलर चेंज होईपर्यंत परतून घेतला. नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हा सगळा मसाला टाकून घेतला. याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ह्याचं वाटण तयार करून घ्यायचं. हा वाटण तयार करून झाला आहे. नंतर हा बा बाजूला ठेवून द्यायचा आणि त्याच पॅनमध्ये तीन चमचे तेल टाकून घेतलं. मोहरी, जिरं टाकून घ्यायचं. जिरं मोहरी चांगलं तडतडून झाल्यानंतर हिरव्या मिरच्या अशा कट करून घेतलेल्या आहे. सोबतच गोडनिमची पानं टाकून घेतली. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला. हे सगळं चांगलं परतून घ्यायचं. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत इथे परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेतला. काही सुके मसाले म्हणजे लाल तिखट, हळद पावडर, धनेजिरे पावडर, गरम मसाला, चवीपुरतं मीठ. आता हे सगळं मसाले एकदा मिक्स करून घ्यायचे. हे चांगले मिक्स करून झाल्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ना ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं. परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी फिरवून याच्यामध्ये ते पाणी टाकून घ्यायचं आणि परत एकदा हे मिक्स करून झाल्यानंतर आपण हे चांगलं शिजवून घेणार आहे. चांगलं शिजवून घ्यायचं. मध्ये मध्ये हा मसाला फिरवत राहायचा. मध्ये मध्ये हा मसाला मी ना दोन तीनदा फिरवून घेतला होता. तर बघू शकता कलर देखा बघू शकता किती मस्त आलेला आहे. तेल देखील मस्त सुटलेलं आहे. नंतर धुवून ठेवलेली कोळंबी याच्यामध्ये टाकून घ्यायची. आता याच्यामध्ये मी जास्त असं पाणी वापरलेलं नाही. जर तुम्हाला रस्सेदार बनवायची असेल ना तर तुम्ही इथे पाणी वापरू शकता. तर आता इथे बघू शकता पाणी न वापरता देखील मस्त अशी रस्सेदार आणि मसाले मसालेदार आपली ही कोळंबी मसाला तयार झालेला आहे. वरून कोथिंबीर टाकून घेतली. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. रेसिपी अगदी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग बाय बाय.